Maharashtra today twenty four news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सत्ता कोणाच्या हाती? विजयाची पताका कोण फडकवणार? जनता कोणाच्या गळ्यात टाकणार विजयाची माळ? जनतेचं मत कोणाला? संपूर्ण महाराष्ट्रातील महानगरपालिकेतील संपूर्ण आढावा आपणासमोर. पहा फक्त महाराष्ट्र टुडे मराठीवर.
वरफळ परतूर जालना. स्वयंघोषित जन्मदाखले वरफळ ग्रामपंचायतीचा ढिसाळ कारभार. शासकीय दस्तऐवजाचा गैरवापर, पूर्वीचा ग्रामसेवक निलंबित. कोणतीही नोंद नसताना जन्मदाखले केले जारी, अशा दाखल्यांचा गैरवापर होऊ शकतो. वरफळ येथील सरपंच एक महिला असताना त्यांचे पती हे सर्व कामकाज पाहत आहे. सरपंच पदाचा गैरवापर करून सरपंच यांचे पती व नातेवाईकांचे कुठलेही वरिष्ठांचे आदेश नसताना ग्रामपंचायत जन्म मृत्यू रजिस्टरला नोंद नसताना ग्रामसेवकाची दिशाभूल करून जवळच्या माणसाला हाताशी धरून नातेवाईकांचे खोटे जन्म प्रमाणपत्र काढण्यात आले आहे. हे गंभीर स्वरूपाची कृती असून देशाच्या व सामाजिक सुरक्षेला ज्यामुळे धोका निर्माण होऊ शकतो अशा कृत्याने देशविरोधी गतिविधींना उधाण येऊ शकते, ज्यामध्ये शेख जुबेद राजा शेख खालेद शेख जुलकरनैन शेख युनुस व इतर नातेवाईकांचे जन्म प्रमाणपत्र काढण्यात आलेले आहे. केंद्र सरकारची चालू असलेली घुसपैठ संदर्भात केले जाणाऱ्या कारवाईला ही केराची टोपली आहे. असे लोकांवर देशद्रोही असे गंभीर स्वरूपाचे गुन्हे दाखल का जाऊ नये, जेणेकरून भविष्यात असे कोणी करणार नाही, यासाठी अशा लोकांविरोधात शासनाने कठोरात कठोर कारवाई केली पाहिजे. याचा पाठपुरावा पुढील बातमीमध्ये सविस्तर पाहू. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट आरोही जाधव, वरफळ, परतूर, जालना.